दे दिया. अबे मत करना. मैंने नहीं दिया, अंकल ने किया.
तो मैंने नहीं किया, अंकल ने किया.
इडली सांबर चटणी चटणी.
असं बोलू?
हाँ.
ठीक आहे.
डोसा.
हे गाईज, जय Maharashtra public and welcome to my new vlog. तर काल एवढं थकलो तो अक्षरशः काय सांगू तुम्हाला. घरी संध्याकाळी मी सहाला जसं म्हणजे आलो चार वाजता, थोडं आलो घरी, आंघोळ बिंघोळ केली, नाश्ता केला आणि झोपलो ना, तसं डायरेक्ट सकाळी सहाला उठलो. बारा तास बाहेर होतो आणि बारा तास झोपेत होतो. असाच काल माझा पूर्ण दिवस गेला एकदम. पण आता आलोय आणि हे आपले दोघं फंटर लोक आहे. मयंक, सावी, काय बघते तू तिकडे? काय ग, रोड बघते काय? आपले रोड बघून फायदा नाही.
नहीं, मेरे को जो भी
अरे बस बस, अभी छोड़ दो. पहले किसको छोड़ने का वो मेरे को मालूम है.
मेरे को
हाँ.
दे दिया. अबे मत करना. मैंने नहीं दिया, अंकल ने किया.
तो मैंने नहीं किया, अंकल ने किया.
हाँ.
कितना झूठ बोलता है तू.
तूने बोला क्या? मुझे कुछ पता नहीं कौन कौन कर रही है.
तर मस्त घरून फ्रेश बिश होऊन आलेलो आहोत आणि आता जाऊ. जेवण तर झालेलं आहे, आता जाऊ राऊंडला मस्त. येतील पोरं, सुटतील आता, झालेलं आहे, तर जाऊ घ्यायला. आता मला बघा मित्र भेटलेला आहे, फोनवर आहे. आता त्याला कसं हॉर्न वाजून परेशान करतो बघा. हा बघा चालला बघा, एक नंबरचा डान्सर आहे बघा, किती नाटकी करतोय बघा. हा बघा साहेब, बघा साहेब, हो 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 हो.
इडली सांबर चटणी चटणी.
असं बोलू?
हाँ.
ठीक आहे.
डोसा.
बोलतात ते काहीतरी डोसा सांबार, आता आपण ते बोलू. हे चला, रेडी का?
यस.
डोसा सांबार.
इडली सांबर चटणी चटणी डोसा. इडली सांबर चटणी चटणी.
मला काय बोलायला दिलंच नाही, आता ते स्वतःच बोलले.
ए, या गाण्यासाठी दहा लाख लाईक्स करा प्लीज.
ओके.
Bye bye.
Idli dosa sambar
Sambar chutney chutney.
सांगितलं होतं बोलायला इडली सांबार चटणी, पण मला काय बोलायला दिलंच नाही चान्स.
Dosa idli sambar chutney chutney dosa idli sambar chutney chutney.
आता पण तेच चालू आहे. आज आमच्या गाडी फक्त इडली सांबार चटणी एवढंच चालू आहे. बोल.
डोसा खाऊंगा, साउथ इंडिया जाऊंगा. पीछे पीछे.
बस बस एवढंच.
हाँ. हाँ.
तर आजचे राऊंड आपले कंप्लीट झालेले आहे आणि आता राऊंड गाडी ठेवू घरी, आपल्या गाडी गाडी ठेवू बोलतो घरी. आता गाडी लावू आणि जाऊ घरी आता आपण. हम्म, मजा आली होती आज लहान पोरांसोबत. आज एकच डायलॉग चालू होता, इडली सांबार चटणी चटणीच, एकदम वेगळा होता आज काहीतरी. साऊथ इंडियन मूवी ते आज वाटतं यांच्या डोक्यात आली होती सारखी. सकाळी नाश्ता एकच करून आले वाटतं सकाळी इडली इडली, म्हणून सगळे ते एकच सारखे बोलत होते. जाम मजा आली. जेवण कंप्लीट झालेलं आहे आणि आता जरा कल्याणला चाललोय. तर डॉक्युमेंट्स आणायला जायचे, जरा ड- दोन तीन डॉक्युमेंट दिले बनवायला डोमेसाईल अशा, आणि आता जाऊ ते आणायला. आणि झाले तीन चार आठवडे झाले होते आणि तीन चार दिवस झाले होते I think. तर आता दिले होते बनवायला, आता ते रेडी झाले. आता जाऊ, आता ते घेऊ, आता ते पण इम्पॉर्टंट आहे आपल्याला. खूप सारे डॉक्युमेंट्स घेऊ आणि जाऊ. तर डॉक्युमेंट्स घेऊन आले घरी, जाम ट्रॅफिक होती तर व्हिडिओ काढतात नाही आली, पण जाऊ द्या. बट एक सांगणे तुम्हाला, जेव्हा मी सुरू केलं होतं यूट्यूब तेव्हा खूप मला वाटत होतं की आपलं काहीतरी होईल, पण जेव्हा सुरुवातीला एवढं म्हणजे हाय जात होतं, जो आता यूट्यूबचा पण एक डाऊनफॉल असतो तो सुरू झाला आहे. पण त्या याच्यातून आपण बाहेर कसं पडणं हे आपल्याला खूप इम्पॉर्टंट आहे लाईफमध्ये. तर अशा जेव्हा गोष्टी होतात त्या गोष्टी त्या टायमाला तुम्ही सोडून देऊ नका. कुठलीही गोष्ट असू द्या, जी पण गोष्ट आपण नव्याने सुरुवात करतो तर ती गोष्ट शेवटपर्यंतच ठेवली पाहिजे. मध्ये सोडून कुठल्या गोष्टी सक्सेसफुल होत नाही असं सांगणं तुम्हाला, कारण की मी पण बघतो ना एवढ्या गोष्टी, अर्ध्या गोष्टी पण बघितल्या, सोडून दिलं, हे केलं, पण नको. आपण बोललो एक जी गोष्ट पकडली ती कंटिन्यू आपण ठेवू. बट असंच आपण कंटिन्यू प्रयत्न करू. तुमच्या लोकांचा फुल आपला सपोर्ट आहे आणि बघतोच मी पण किती तुमचा सपोर्ट आहे. आणि अशाच आपल्या कंटिन्यू व्हिडिओ तुम्ही बघत राहा. आणि I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटू आपण अशाच पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.